महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यातर्फे जागतिक कर्करोग जनजागृती अभियानाचे शुभारंभ करण्यात आले. यानिमित्त ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी निलेश पडगिलवार यांच्या मार्गदर्शनाखाली कर्करोग, मुख कर्करोग, गर्भाशय कर्करोग, स्तन कर्करोगांच्या रुग्णांची तपासणी व जनजागृती सुरुवात करण्यात आली असून नागरिकांनी व विशेष करून तंबाखू, गुटखा व अन्य व्यसन असलेल्यांनी व महिलांनी विना संकोच आपली तपासणी करून घ्यावी असे आवाहन सुद्धा केले आहे.
तर मी डॉक्टर निलेश पडगिलवार, वैद्यकीय अधिकारी, पी एच सी घुग्घूस. मित्रांनो, आजपासनं चार फरवरीपासून कर्करोग जनजागृती मोहिमेचा शुभारंभ अ, माननीय फडणवीस साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. आणि आजपासनं आप आपल्या तालुक्यात म्हणजे जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात पूर्ण अ, रोजच्या रोज कर्करोग तपासणी करण्यात येणार आहे. त्यात मुख्य मुख्यतः मुख कर्करोग, स्तनाचा कर्करोग आणि गर्भाशयाचा कर्करोग यांची तपासणी करण्यात येणार आहे. आपल्या सब सेंटर आणि पी एच सी लेवलवर याची तपासणी होईल. तरी इच्छुक नागरिकांनी, तीस वर्षाच्या वर वरील नागरिकांनी, ज्यांना कर्करोगाचा जास्त धोका आहे किंवा तंबाखू सेवन करणारे, अशा लोकांनी आपली तपासणी जवळ नजदीकच्या आरोग्य केंद्रात येऊन तपासणी करून घ्यावी अशी सर्वांना विनंती करतो आणि ह्या अ, कर्करोग अ, शोध मोहिमेत सहाय्य करावे अशी विनंती करतो. धन्यवाद.